हरी. माझे नाव रमेश नारायण सायकर आहे. मी चऱ्होली येथे राहतो. चऱ्होली येथे बांधलेले आमचे स्वतःचे घर आहे. आम्ही interior करण्यासाठी डिझायनरच्या शोधात होतो. आमच्या रिलेटिव्हकडून ओंकारचा नंबर मिळाला. ओंकारने केलेले पहिले चार पाच फ्लॅट आम्ही बघितले, ते आम्हाला खूप आवडले. त्यानंतर आमच्या बजेटनुसार त्यांच्याकडून कोटेशन घेऊन थ्री डी design दिले. नंतर थ्री डी design फायनल झाल्यानंतर काम चालू केले. त्यांची सर्वच टीम अतिशय चांगल्या पद्धतीने कामात कोऑपरेटिव्ह केले. त्यांनी लॅमिनेट, कर्टन, कुशन, लाईट्स या गोष्टीच्या सिलेक्शनसाठी भरपूर व्हरायटी दाखवून सिलेक्शनसाठी मदत केली. त्यांची कामाची पद्धत अतिशय चांगली असून क्वालिटी देखील अतिशय चांगली आहे. काम झाल्यानंतर सर्वच नातेवाईकांना, मित्रमंडळांना खूप खूप आवडले. मला तर ओव्हरऑल सगळंच काम अतिशय खूप खूप आवडलेले. जर कोणाला interior करायचे असेल तर मी सजेस्ट करेन की आपण Ornatel Interior यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला हवे तसे ते interior करून देतील. धन्यवाद. Thank you very much.